नमस्कार मित्रांनो, मी सागर जगताप, GLOBAL MARATHI या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांना पंतप्रधानांच्या हस्ते वाराणसी येथून वितरित करण्यात आला. आपल्या एकट्या महाराष्ट्रात 93,66,000 एवढ्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळाला आहे. परंतु असे पण काही शेतकरी होते ज्या शेतकऱ्यांना हा हप्ता मिळालाच नाही. आता या गोष्टीला 3 दिवस झाले आहेत. 2 तारखेला हा 20वा हप्ता वितरित झाला. त्याच्यानंतरनी तो हप्ता साधारणपणे 2 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये यायला पाहिजे होता. पण काय असतं की काही जिल्हा मध्यवर्ती बँका म्हणा किंवा सहकारी बँका म्हणा, तर यांच्यामध्ये थोडंसं पेमेंट यायला लेट होत असतं. पण 1-2 दिवसामध्ये त्याही बँकामध्ये तुमचा हप्ता जर आला नसेल तर त्या शेतकऱ्यांना असा प्रश्न पडायला लागला आहे की बाकीच्या शेतकऱ्यांना म्हणजेच माझ्या शेजारच्याला भेटला, माझ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना भेटला, पण मलाच का हप्ता भेटला नाही, असे एक ना अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडत आहे. याचे उत्तर आपण पुढे व्हिडिओमध्ये देणारच आहोत. पण याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा लाईक केलं नसेल तर पहिल्यांदा ते करून घ्या, कारण की तुमचा एक लाईक किंवा तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तर 1 सेकंद लागतो, करून घ्या. तर मूळ विषयाकडं आपण थोडंसं वळू. तत्पूर्वी काही शेतकऱ्यांना असा प्रश्न पडला आहे की साधारणपणे पीएम किसान योजनेचा जो हप्ता आहे त्याच्यासोबतच नमो शेतकरी महासन्मान निधीचं पण वितरण केलं जाणार होतं. म्हणजेच काय की दोन्ही हप्ते एकत्रच भेटणार होते. मग फक्त पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता कसा काय 2,000 रुपयांचा वितरित करण्यात आला? या संदर्भामध्ये प्रसारमाध्यमामध्ये पण व्हिडिओ खूप व्हायरल होत होते. मग नमोचा 7वा हप्ता का वितरित करण्यात आला नाही असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडत आहे. पहिले म्हणजे पीएम किसान योजनेचा जो 20वा हप्ता आहे तो ज्या शेतकऱ्यांना आला नाही त्या शेतकऱ्यांबद्दल बोलूया. त्यांनी काय करायला पाहिजे, काय केलं पाहिजे होतं, तर ते पहिल्यांदा लक्षात घ्या की सर्वप्रथम तुम्ही पीएम किसानच्या पोर्टलवरती जाऊन आपले KYC झाले आहे का, आधार सीडिंग झाले आहे का, लँड सीडिंग केले आहे का, हे सर्व पाहून घ्या. नसेल केलं तर ते करून घ्या. त्याशिवाय ॲडिशनल म्हणून आपण किसान कार्डसुद्धा काढून घ्या. ते जर काढलं नसेल तर काढून घ्या, महत्त्वाचे आहे. या 3 महत्त्वाच्या गोष्टी असल्याशिवाय तुम्हाला यापुढे हप्ता मिळणार नाही. यापैकी आपलं काही जरी राहिलं तरी आपल्याला हप्ता मिळणार नाही आणि यापैकीच आपलं काहीतरी राहिले म्हणून आपल्याला हा हप्ता मिळाला नाही हे लक्षात घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता मिळाला आहे त्यांना यापैकी काही करायची गरज नाही, कारण त्यांनी ऑलरेडी या 3 गोष्टी केलेल्या आहेत, म्हणून त्यांना हा 20वा हप्ता वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता डोळे झाकून गॅरंटेड भेटणारच आहे. आता राहता राहिला विषय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याच्या संदर्भात. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आपल्याला आला आहे. आता नमोचा हप्ता आपल्याला कधी भेटणार किंवा तो कोणत्या तारखेला भेटेल या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती काय आहे तर ते एकदा आपण पाहू. आता पहिल्यांदाच सांगतो की नमो शेतकरी संदर्भामध्ये राज्य शासनाने आतापर्यंत कोणत्याही प्रकारचा GR सध्या तरी काढलेला नाही. साधारणपणे 2200 कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारला यासाठी करावी लागणार आहे आणि यामध्ये साधारणपणे 93,66,000 शेतकरी पात्र आहेत ऑलरेडी. आता यासाठी राज्य सरकारला एक GR काढावा लागणार आहे, त्यानंतर निधीची मंजुरी द्यावी लागणार आहे. निधीची मंजुरी दिल्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेत शासनाचं एक विशिष्ट खातं असते, त्या खात्याच्या माध्यमातून निधीचं वितरण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केलं जातं आणि ही सर्व प्रक्रिया DBTच्या माध्यमातून केली जाते. आता निधीची मंजुरी अर्थ विभागातर्फे दिल्यानंतर ते पैसे शासनाच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे येत असतात. पण या साऱ्या प्रक्रियेसाठी एक 8 ते 10 दिवसांचा वेळ तर जाणारच आहे. याआधी कसं व्हायचं की याची तयारी आधीच केली जायची, त्यामुळे PM किसान सन्मान निधी योजनेच्या बरोबरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील सोबतच दिला जायचा. पण या प्रक्रियेसाठी दिरंगाई केल्यामुळे राज्य सरकारला हा हप्ता उशिरा वितरित करावा लागणार आहे. तर साधारणपणे 15 ऑगस्टच्या आतमध्ये हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला या संदर्भामध्ये कमेंट करा. आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.